डोंबिवली विधानसभेचे महायुतीचे उमेदवार Ravindra Chavan, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे 15 वर्ष रविदादा इथनं निवडून येतात. रविदादा, कसा प्रचार सुरू आहे काय सर?
आजच प्रचाराला सुरुवात केलेली आहे. डोंबिवली मतदारसंघ हा नेहमीच महायुतीचा बालेकिल्ला राहिलेला आहे. महायुतीचे सर्व इथले असणारे कार्यकर्ते आणि त्याचबरोबर मतदारांमध्ये प्रचंड उत्साह आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या पाठीशी आणि विचारधारेच्या पाठीशी एकनिष्ठ असणारा हा मतदार आहे. त्यामुळे मतदार हा 100% महायुतीलाच विजयी करेल यात काही शंका नाही.
आणखीन पुढच्या 5 वर्षात काय बघता डोंबिवलीकडे, कसं बघता डोंबिवली?
खरं तर 15 वर्षा अगोदरची डोंबिवली आणि आताच्या डोंबिवलीमध्ये हा जो फरक आहे, ही सांस्कृतिक चळवळ जी आहे ही डोंबिवलीने सुरू केली आणि आज डोंबिवली शहर हे सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखलं जायला लागलं आहे. इथे नागरिकांना शांतपणे झोप हवी आहे, सुरक्षितता हवी आहे आणि अतिशय मध्यमवर्गीय माणसाला जे आवश्यक आहे तसं चांगलं वातावरण हे इथे हवं आहे. आणि मला खात्री आहे की महायुतीच्या माध्यमातून ते वातावरण गेली वर्षानुवर्ष या ठिकाणी शाबूत आहे आणि त्यामुळे पूर्णच्या पूर्ण हा मतदारसंघ महायुतीच्या बाजूनेच कौल देईल आणि प्रचंड बहुमताने महायुतीचा उमेदवार म्हणून मला आशीर्वाद देईल.
आपण जर बघितलं तर दादा याआधी जे तुमच्या समोर उभे होते ते पडलेले होते आणि आता परत ते तुमच्या समोर उभे आहेत. महाविकास आघाडीकडनं दीपेश म्हात्रे उभे आहेत. तुम्ही कसं बघता त्याकडे?
शुभेच्छा सगळ्यांना.
एकंदरीतच नेमकं काय होतंय हे 23 तारखेला स्पष्ट होणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट दिनेश सह भाग्यश्री प्रधान आचार्य, NDTV Marathi, Mumbai.